PM Shri जिल्हा परिषद प्रशाला बाजारसावंगी येथे डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षा पार पडली आहे. खुलताबाद तालुक्यात बाजारसावंगी येथील PM Shri जिल्हा परिषद प्रशालेत गेल्या 7 वर्षांपासून या परीक्षेचं आयोजन करण्यात येत आहे. या परीक्षेत जातेगाव येथील शाळेतील 25 विद्यार्थी तर स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलचे 20 विद्यार्थी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाजार समितीचे 27 विद्यार्थी असे एकूण 72 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. परीक्षा केंद्र संचालक म्हणून रोहिणी निफाडे यांनी काम पाहिले. सुचिता चौधरी, राजू खंडाळे, मुख्याध्यापक हरिभाऊ दहिफळे आणि इतर शिक्षकांनी परीक्षेच्या यशस्वी आयोजनासाठी परिश्रम घेतले. या भागातील विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी इतरत्र जावा लागू नये यासाठी येथील शिक्षकांनी विशेष परिश्रम करून येथे परीक्षा केंद्र मंजूर करून घेतले आहे. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.
श्री जिल्हा परिषद प्रशाला बाजार सावंगी येथे आज डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा आयोजित करण्यात आलेली असून एकूण 72 विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद प्रशाला जातेगाव येथून त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल येथून देखील विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत.